रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ज्या जंगलामध्ये आम्ही राहतो, ज्या जंगलात राहणाऱ्या वाघाशी, सशाशी, हरणीशी, भेकराशी आमची ओळख आहे. त्या जंगलातला प्रत्येक झाडाचा पान आमच्याशी बोलतो आणि त्याच आदिवासींना जंगलातून काढायला लावतो. चालेल का ही दादागिरी? चालेल का? तुम्ही चालून देणार? आपल्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण बसणार. सर्व जिल्ह्यांमध्ये आपण बसलोय आणि त्यामुळे आज पूर्ण दिवस जोपर्यंत तो जी आर येत नाही, जोपर्यंत आपल्या मागण्यांची पूर्तता होत नाही, तोपर्यंत आपण इथे बसायचं. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं, घराखाली जागा झालाच पाहिजे, गावठाण विस्तार झालाच पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. कमाने वाला लूटने वाला अरे नया जमाना.
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, जिंदाबाद गावोगावी गाजणारा. किमान वेतनावर प्रथम केला हल्ला, समान वेतनावर प्रथम केला हल्ला. शेठ सावकाराचा रिकामा झाला गल्ला, हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा, हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
भीक नको, माणुसकीची भीक नको. कोण बोलते देणार?
कोण बोलते देणार नाही? आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी, पनवेल आमच्या हक्काची, पनवेल आमच्या हक्काची. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. वाचाया येत नाही काय बाई सांगू तुला ग. शिबिराचं पत्र आलंय मला ग, वाचाया येत नाही काय बाई सांगू तुला ग. एकदा गेली होती शिबिराला, एकदा गेली होती शिबिराला, एकदा गेली होती शिबिराला, एकदा गेली होती शिबिराला.
रायगड जिल्ह्यातील पनवेल पंचायत समिती, ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर, नाशिक जिल्हा परिषद आणि पालघर जिल्हा परिषदवर आपण आंदोलन करतोय. आमची एक प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे की ग्रामसेवकांना, जे ग्रामसेवक आहेत त्या ग्रामसेवकांना कर्तव्य ठरवून देणारा जी आर पारित करावा, शासन निर्णय पारित करावा, ही आमची मागणी प्रामुख्याने आहे. या संदर्भामध्ये का हा शासन निर्णय पाहिजे, तर आदिवासींना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी मग वन जमीन असेल, घराखालील जागा असेल, घरकुल असेल, जातीचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, या अनेक मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मूलभूत सुविधा आदिवासींना मिळण्यासाठी ग्रामसेवकाने काम केलं पाहिजे. आणि म्हणून आपण हा तीस जानेवारीला आम्ही डीसीएमच्या बरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर बसलो आणि त्यावेळी त्यांनी कबूल केलं की हा परिपत्रक आम्ही काढतोय, सॉरी परिपत्रक नाही, जी आर काढतोय, परंतु अजूनपर्यंत हा जी आर काढलेला नव्हता. मला आनंद वाटतंय आणि अभिनंदन करतो मी त्या फडणवीस साहेबांचं, श्रीकर परदेशींचं. हे आंदोलन जाहीर झाल्याबरोबर काल सात वाजता, काल एकोणीस तारखेला सात वाजता हा परि जी आर काढलेला आहे आणि वन जमिनीचे अन्नाचा अधिकार, घरकुल, रेशन कार्ड, आधार कार्ड हे सर्व ग्रामसेवकांनी काढून द्यावं, त्यासाठी जे फॉर्म भरायला लागतील ते भरावे. एवढा मोठा क्रांतिकारी निर्णय हा राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे आम्ही आज थोडेफार जिंकलेलो आहोत, परंतु अजून लढाई बाकी आहे. जे वनजमिनीचे अनेक दावे अजून प्रलंबित आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये. घराखालील जागा जी नावी झाली पाहिजे ती घराखालील जागा नावावर होत नाही. वनजमिनीमध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला एक परिपत्रक जारी केला शासनाने, शासन निर्णय पारित केला, परंतु गेल्या नऊ महिने झाले त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. ग्रामपंचायतने ज्या ज्या ठिकाणी आदिवासी वनाच्या जंगल जमिनीच्या तिथे राहतो आणि ज्यांना राहायला जागा नाही त्या आदिवासींना गावठाण मिळावा अशा पद्धतीचा ते शासन निर्णय आहे, परंतु ग्रामपंचायतीने याच्याकडे दुर्लक्ष केला. आज आमची विनंती आहे, आज आमची मागणी आहे की त्याचा काळबद्ध कार्यक्रम ठरवायला पाहिजे की जोपर्यंत आदिवासीला राहण्यासाठी स्थिरता नाही तोपर्यंत त्यांचं स्थलांतरण थांबणार नाही. स्थलांतरण असलं तर शिक्षण जातं, मुलांना शिक्षण मिळत नाही आणि जी पिढी अनेक पिढ्या त्यापासून वंचित राहतात. आणि म्हणून गावठाणाचा विस्तार किंवा गावठाणं जाहीर करण्याचं काम हे शासनाने करावं यासाठी आमचा हा अट्टहास आहे. त्याचबरोबर जातीचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड जे मिळालेले नाहीत आणि घराखालची जागा नावे करण्यासंदर्भात आम्ही आज इथे आलेलो आहोत. पंचायत समितीमध्ये जी घरकुलं मिळाली पाहिजेत, पीएम जनमन योजना काढली, परंतु त्या पीएम जनमन योजनेमधून मोठ्या प्रमाणात कातकऱ्यांना, आदिवासींना जी घरकुलं मिळाली पाहिजेत, आज आपण पाहतोय तर काही ग्रामपंचायतींना दहा घरकुलं, काही ग्रामपंचायतींना पंचवीस घरकुलं, परंतु सर्वच कातकऱ्यांना, सर्वच आदिवासींना जर एकाच वेळी घरकुलं दिली, दोन हजार चोवीस ला दोन हजार बावीस ला सर्वांना घर हा शासनाचा शासन निर्णय होता, परंतु कोणालाच ते दिले नाही. चोवीस पर्यंत त्यांनी मुदत वाढवली, परंतु तरी अजून घरकुलं दिले नाही. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आणि भारताच्या संविधानाला जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. आपण त्या काळात आहोत. एवढे वर्ष गेली तरी सुद्धा आदिवासीला अजूनही मूलभूत अधिकार मिळत नाही. त्यामुळं ही अंतिम लढाई आम्ही लढतोय. लढाई अनेक लढाव्या लागतील, परंतु सरकारला धक्के देण्याचं काम हे आम्ही करत राहणार आणि जोपर्यंत याचा ठोस आम्हाला उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. हे आंदोलन सर्वकडे आहे, ठाणे, रायगड, नाशिक, पालघर जिल्ह्यामध्ये सर्वकडे चालू आहे.
आणि धरणे आंदोलन म्हणजे कसं, जोपर्यंत आमचा सरकार निर्णय घेत नाही, पूर्ण आमच्या मागण्या मागण्या करत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं आमचं धरणं आंदोलन आहे. आणि आज प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये जल जीवन योजनेचं काम चालू आहे, नल सुद्धा टाकलेले आहेत, पण लाखो रुपये खर्च करून आज आमचा वंचित आदिवासी वंचित राहून डोक्यावर पाणी आणताय. मग त्या त्या जल जीवन योजनेचा फायदा काय? या सरकारने नुसतं पाईप टाकून ठेवल्यात, पण आज परत आम्ही मी अनेक वेळा अलिबागला जाऊन शिवसाहेबांशी भेट घालून, पण आज परत आमच्या वाडीमध्ये पाणी नाही. अशा प्रत्येक वाडीमध्ये कुठल्याही पाणी नाही. याच्यावर सरकारने ठोस निर्णय घेऊन आम्हाला आदिवासींना पाणी मिळावं हे आमची मागणी आहे. तसंच एक रेशन संदर्भात भाऊ मला बोलायचं आहे का शासन आम्हाला पंचवीस किलो धान्य देतो, दहा किलो गहू देतो, पण रेशन दुकानदार आमच्या आदिवासींना देत का नाही? कारण आम्ही बरेच वेळा पुरवठा अधिकाऱ्यांना भेटलो, पण पुरवठा अधिकारी उडवा उडवीची उत्तरं देतो. हे शासनाने ठोस निर्णय घ्यायला पाहिजेत का प्रत्येक आदिवासीला पस्तीस किलो धान्य मिळालंच पाहिजे. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.